SONERI PAHAT NEWS NETWORK, एक पाऊल अंधारातून प्रकाशाकडे.
नायब तहसीलदार असल्याची बतावणी करणाऱ्या ठगाचा महागाव शहरात धुमाकूळ. व्यावसायिकांची 33 हजारांनी फसवणूक. लग्न समारंभाचा बहाणा करून किराणा व भांडार व्यावसायिकांना गंडा. सविस्तर वृत्त असे की, एका अनोळखी व्यक्तीने तोतया नायब तहसीलदार असल्याचे सांगून महागाव बाजारपेठेतील व्यावसायिकांची 33,200 रुपयाची फसवणूक केली. शुक्रवारी दिनांक 7 फेब्रुवारी 2025 दुपारी 1 वाजता ही घटना घडली. या तोतया नायब तहसीलदाराने किराणा व्यावसायिक तसेच आचारी यांना लग्न समारंभ असल्याचे आमिष दाखवून त्यांच्याकडून काजू, बदाम, अंजीर, पिस्ता असा एकूण 18,000 रुपयांचा किराणा माल तसेच भांडार विक्रेत्याकडून 2500 रुपयांचे मिक्सर खरेदी केले. याशिवाय नारायण लक्ष्मण कोल्हे, वय 62, राहणार इंदिरानगर, महागाव या आचार्याकडून 11,600 रुपये आणि सुमारे 1100 रुपये किमतीचा मोबाईल फोन असा एकूण 33,200 रुपयांचा ऐवज घेऊन तोतया नायब तहसीलदार पसार झाला. फसवणूक झालेल्या व्यावसायिकांनी महागाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी अज्ञात तोतया नायब तहसीलदाराविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. संपादक देवाशिष दरोडे. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा SONERI PAHAT NEWS NETWORK.